कर्म म्हणतो, एक वेळ अशी येईल की काही लोकांना पछतावा होईल की असं गैरवर्तन आपण का केलं. नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतात. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय आहे आपल्याला काल काहीतरी शिर्डीमध्ये घडलं आहे त्याच्याविषयी, माणसाच्या कर्माविषयी, माणसाचे करतात आणि कसा माणूस वागतो ह्याच्यावर आपण म्हणणार आहोत. ओके, तुम्हाला मी सर्व काही सांगणार आहे सुविस्तार. काल परत तीच घटना घडली, तशी घटना घडली. भाजीपालावाला होता, त्यांचा बाप बी म्हणजे ह्याच्यात आहे, नगरपालिकेमध्ये आहे. आणि कोणची तरी म्हणजे असेच काहीतरी भांडणं वगैरे, म्हणजे पहिलेच जुने भांडणं होते वाटतं, तर ते काहीतरी शेकोटीसाठी सरपणावरूनच झाले वाटतं. त्या सरपणाच्या विषयावरून एवढं प्रकरण वाढलं, लगेच चाकूने. म्हणजे माणसाला काय भाजीपाला समजू राहिले लोक का नेमकं काय समजू राहिले काही कळत नाही. असे कामून करतात लोक, बावचा भरल्यावानी कामून करू राहिलेत लोक. चप्पल घालून नाही आले मी, मला काटे मोडू राहिले. तर आता मला घराकडे जायचं आहे, त्याच्यामुळं कर्म म्हणत असतो, कुठं जा तुझ्या पाठीशी मी आहे, बरोबर का? मला तर असं वाटत आहे आता शिर्डीमध्ये साईबाबा आहेत का शिर्डीमध्ये साईबाबा नाहीत हेच काही कळाना गेले नाही का, नसल्यासारखेच झाले. तर हे अशा घटना घडत्यात, कुणा देवाला भेट नाहीत लोक, काही नाही, काय चाललेलं आहे काय माहीत नाही. फसवणूक आणि बहाणे तुम्हाला काही क्षणिक टायमासाठी आनंद देऊ शकतात, पण त्याची तुम्हाला कधी ना कधी परतफेड ही करावंच लागेल. कारण की लोकांना सवय असती समोर नमस्कार करण्याची आणि पाठीमागं तिरस्कार करण्याची. त्याच्यामुळं लोकांचं एवढं मनावर घ्यायचं नाही. जे फसवगिरी, खोटं बोलतात आणि धोका देतात त्यांना सांगते मी, एक दिवस जे जे तुम्ही करतात ना, जे जे तुम्ही करतात ना दुसऱ्यासोबत, ते ते तुमच्यासोबत होत असतंय. मग तुम्हाला त्या टायमाला लई वाईट वाटत असतंय. त्या टायमाला असं वाटतं माणसाला की मी काय पाप केलं, माझ्यासोबत असं झालं.
तुम्हाला सांगते, कर्म म्हणतो. शिर्डीमध्ये 10 दिवसा अगोदर तीच घटना घडली होती, परत काल एकदा तोच प्रकार घडला. शिर्डीत साईबाबा शिर्डीत चाललंय काय नाही. आता साईबाबा बघत आहेत का नाही हे सगळं चाललं. खरंच काय चाललंय हा प्रकार शिर्डीमध्ये? रात्री फरक त्या लोकांनी, काही लोकांनी काय म्हणावं अशा लोकांना. माणुसकीवरच ते कलंक झाले ना हो. असं कुठं वागता का माणूस माणसासोबत? भाजीपाला समजू राहिले लोकांना माणसं. कोणता प्रकार आहे हा असा डायरेक्ट? लेकीने कापली पपई, म्हणती चल की ग मम्मी, चल की ग मम्मी. तुम्हाला कॅमेऱ्यातून दिसणार नाही ती पपई. घरामध्ये घरामध्ये कापलेली आहे, दिसलीच असन. ते बघा, ती माझं बोट आहे का तिकडं. चला चला मग आपण जाऊ, खाऊया पपई. कापली का पपई? दोन्ही कापाच्यात का काय? आणि आवडला असला तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. आणि यूट्यूबवर बघत असलात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर बघितला असला तर फॉलो करायला विसरू नका. Okay, bye.